एखाद्या ठिकाणी येणारा मोठा प्रोजेक्ट म्हणजे तो फक्त प्रोजेक्ट नसतो, तर कितीतरी घरांचा उदरनिर्वाह वाहून नेण्यासाठी त्या प्रोजेक्टची मदत होते. तिथली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होते. कितीतरी लोकांच्या हाताला काम मिळतं आणि बेरोजगार असणाऱ्या तरुणांना खरं तर काहीतरी मार्ग सापडतो. हे प्रोजेक्ट एखादी कंपनी म्हणा, मोठमोठाले प्रोजेक्ट जे आहे तर त्याच्या माध्यमातून उन्नतीचे मार्ग नक्कीच मोकळे होतात. थकलेल्या पिकलेल्या वर्गाला कुठंतरी हक्काचा रोजगार उपलब्ध होतो, दोन पैसे घरात येतात आणि त्यांचा संसाराचा गाडा व्यवस्थित सुरक्षित चालायला लागतो. या सगळ्या गोष्टी जर नसल्या तर नेमकं काय होतं? ज्या हातांना काम नाही ते हात गुन्हेगारीकडे वळायला लागतात, नको ते कुटाणे करायला लागतात आणि मग त्यातनं खऱ्या अर्थानं चुकीच्या दिशेनं ते राज्य जायला लागतं. आतापर्यंत कितीतरी वेळा ऐकलं असेल की महाराष्ट्रातले प्रोजेक्ट, महाराष्ट्रातले काही प्रकल्प तिकडं न्यायच्या तयारीत, तिकडं म्हणजे गुजरातला. तर असे कितीतरी नावं तुम्ही आजपर्यंत ऐकले असतील. आता सध्या चर्चा चालू आहे की टेस्लाचा येणारा जो प्रोजेक्ट आहे तर तो गुजरातकडे नेण्याच्या तयारीत आहे. पाणबुडी पर्यटनाचा असणारा सिंधुदुर्गाचा जो काही प्रोजेक्ट आहे तर तो सुद्धा गुजरातला नेण्याच्या तयारीत आहे. या सगळ्या जर गोष्टी खऱ्या असतील तर मग काहीच खरंच गरज नाही महाराष्ट्राला. महाराष्ट्र म्हणजे प्रचंड श्रीमंत राज्य आहे, इथं एकही प्रोजेक्ट ठेवू नका, सगळं घेऊन जा तिकडं, कारण की इथल्या लोकांना काही गरज नाही. इथला थकलेला पिसलेला माणूस इथं राहत नाही, इथं आत्महत्या करणारा शेतकरीसुद्धा इथं राहत नाही, एवढंच काय तर बेरोजगार हातसुद्धा इथं नाही आहेत, इथं गुन्हेगारी करणारी लोकं नाही आहेत. त्याच्यामुळं हे सगळं तिकडे घेऊन जा, इथल्या लोकांना काहीही गरज नाही. आणि असंच म्हणावं लागेल सगळं. या सगळ्या गोष्टीवरती मूग गिळून लोकं का गप्प आहेत? महाराष्ट्राच्या विकासाच्या गप्पा मारणारे नेते कुठं आहेत? महाराष्ट्राच्या मुंबईत होत असलेल्या बऱ्याच काही काही इव्हेंट आहेत, ते इव्हेंट गुजरातमध्ये व्हायला लागले आहेत, बऱ्याच काय काय गोष्टी तिकडं चाललेल्या आहेत. मग हे सगळं का चाललंय, कशासाठी चाललंय? खरं तर विकास करायचा तर प्रत्येक राज्याचा विकास केला जावा, प्रत्येक माणसाचा विकास केला जावा. महाराष्ट्रात वाटत होतं शेतकरी बांधवांच्या उन्नतीचे काही मार्ग उघडे होतील, महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांसाठी काही नवे प्रयोग आखले जातील, त्यांच्या शेतकऱ्याच्या पोरांच्या हाताला काम नाही, त्यांच्या हाताला काम देण्यासाठी काहीतरी नवीन प्रयोग केले जातील. पण मात्र ह्या सगळ्या गोष्टी होताना पाहायला मिळत नाहीत. महाराष्ट्राची राख रांगोळी कशा पद्धतीनं लावायची असंच हे सगळं चित्र पाहायला मिळत आहे. आणि मग याच्या खाली, या व्हिडिओच्या खालीसुद्धा काही लोकं येतील की मग याचं कार्यकर्ता आहे. मी उघडपणे सांगतो की कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही नेत्याचा आजपर्यंत आपला आणि त्या नेत्याचा काही संबंध नाही, आपला आणि त्या पक्षाचा सुद्धा काही संबंध नाही. हे सगळं काही जे काही बोलतोय ते निरपक्ष या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि जिथं चुकतंय तिथं बोट ठेवणं गरजेचं आहे. आणि जे काही चुकीचं घडतंय त्याच्या माध्यमातून येणारं भविष्य, याचे पडणारे जे काही पडसाद आहेत तर ते नक्कीच भविष्यात भयंकर असणार आहेत.
परीत घडत या काळ यो आंधळा, मातीचा कान्हाई तुला थांगा भाळा.